लक्ष्मणराव हाके आणि वाघमारे आणि त्यांचे सहकारी हे वडीगोद्री येथे उपोषणाला बसले होते माझ्या त्यांना मी भेटदेखील दिली होती त्यांच्याशी त्यांच्या तब्येतीची चौकशी मी वेळोवेळी करत होते आ, आज कालच आमची सर्व विविध संघटनांची आणि नेत्यांची बैठक ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झाली त्यामध्ये आम्हाला जे मांडायचे होते विचार ते मी मांडलेले आहेत आणि बाकीच्याही नेत्यांनी आणि संघटनांनी मांडलेले आहेत त्यानंतर त्यांनी एक डेलिगेशन तयार केलं त्या डेलिगेशनला मला वाटतं लक्ष्मणराव हाके आणि वाघमारेंचं उपोषण सोडवण्यासाठी त्यांनी पाठवलेलं आहे तर सर्वप्रथम ही एक चांगली गोष्ट आहे की त्यांच्या उपोषणाची दखल गेली घेतली गेलेली आहे आणि त्यांनी हे उपोषण स्थगित केलं आहे ह्याचा अर्थ त्यांची सरकारकडनं अशी अपेक्षा आहे की जे प्रश्न त्यांनी मांडलेत किंवा मां ज्या फॅक्ट्स त्यांनी दाखवलेल्या आहेत सरकारसमोर त्याच्याबद्दलची स्पष्टता व्हावी त्याच्याबद्दलचं सरकारकडनं सकारात्मक आणि योग्य उत्तर मिळावं या अपेक्षेने नक्की त्यांनी ते स्थगित केलं असेल आणि माझी अपेक्षा आहे की त्या स्थगित उपोषणाला परत उपोषणाला बसण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारे सरकारने त्याच्यावर तोडगा काढायला पाहिजे ते लक्ष्मणराव आणि वाघमारे आणि त्यांच्या सहकार्याने जे उपोषण केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी ज्या मागण्या दिलेल्या आहेत कोणीही उपोषण करते आता मध्ये एस टी कामगारांचे उपोषण चालू होते मराठा समाजाच्या मागण्यांचे उपोषण चालू होते या सगळ्या उपोषणकर्त्यांनी जे काही मागण्या दिल्या आहेत तसंच लक्ष्मणराव हा आपले मत आणि मागण्या सांगितलेल्या आहेत त्यांचं सा म्हणणं जर असेल की अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने सर्टिफिकेट दिले असेल तर ते तपासले पाहिजे आणि चुकीचे नसतील तर ते स्पष्ट केलं पाहिजे असतील तर ते रद्द केले पाहिजे ही मागणी अत्यंत न्याय आहे याच्यामध्ये कोणाला वाईट वाटण्याचं कारण नाही चुकीचं कोणालाच मान्य असायचं काही कारण नाही लक्ष्मण हाकेंच्या आणि वाघमारेंच्या उपोषणाविषयी माझ्या मनामध्ये आदर असा आहे की त्यांची भाषा त्यांची बोलणं त्यांचं विचार मांडणं ह्या सगळ्या गोष्टी मुद्द्याला धरून आहेत कोणाला ललकारणं कोणाची बघू म्हणणं भाया सारणं ही त्यांची भूमिकाच नाही त्यामुळे माझा फोकस आत्ता त्यांच्या सालच उपोषणाकडे आहे आणि मी त्यांच्या बाजूनी ह्याच्यामुळे विचार करते की त्यांचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे जर खरे असतील तरच त्यांच्या बाजूने राहील ना हा विषय क्लिअरच होईल ना त्यामुळे मला एक त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून त्यांच्या आविर्भावामधनं एक रिस्पेक्ट वाटतो की त्यांच्या म्हणण्याला आपण लक्ष दिलं पाहिजे बाकी कोण काय म्हणतं ह्याच्यावर उत्तर द्यायचं काही कारण हे खूप खरं जे चित्र आहे आता ते प्रचंड दुर्दैवी आहे गेले अनेक महिने वर्ष तुम्ही सगळे माझे स्टेटमेंट सुद्धा काढून बघा मी तेव्हा वेळोवेळी म्हणले माझी शिवशक्ती परिक्रमाही चालू होती तेव्हाही मी म्हणले की हे ओबीसी आणि मराठा पहिले हे बहुजन होते दोघं मिळून आता ओबीसी आणि मराठा भांडणं लावण्याचं कारस्थान हे म्हणजे होऊ नाही दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडणाऱ्या नेत्यांपैकी मी एक होते आणि म्हणून कुठल्याही मंचावर कधीही जाऊन दुसऱ्यांना आपण काहीतरी बोलावं असं प्रकारचं पाऊल मी कधी उचललेलं नाही कारण मला असं वाटतं की या महाराष्ट्रात पुरोगामी विचारांच्या लोकांनी सर्व समाजांनी एकत्र वावरण्याची जी आपली परंपरा आहे ती कायम राहिली पाहिजे पण आता एक परिस्थिती अशी झाली आहे नक्कीच ही परिस्थिती गंभीर आहे या परिस्थितीला फक्त राज्यकर्ते सोडवू शकतात त्यांची स्पष्टता आणि त्यांनी घेतलेली भूमिका हीच मला वाटतं या दोघांच्याही विषयांना मार्ग क मार्गी लावू शकते मला असं वाटतं की दोनही समाजाच्या प्रमुख लोकांनी आपले मुद्दे संविधानिक पद्धतीने घेऊन एकत्र बैठक ही मुख्यमंत्र्यांनी उप दोनही उपमुख्यमंत्र्यांनी मिळून घेतली आणि समोरासमोर त्यांचीसुद्धा चर्चा झाली तर त्या चर्चेचा सार घेऊन याच्यात निर्णय घेता येतो शेवटी या देशाच्या घटनेपेक्षा कोणीही मोठं नाही या देशामधले कोणते म्हणजे स्वतः आमचे प्रधानमंत्री सांगतात की ते प्रधान सेवक आहेत तर आपण या घटनेच्या सरेंडर्ड आहोत घटनेच्या आणि कायद्याच्यावर कोणीही नाही ना हे ना समाज आहे ना हा समाज आहे त्यामुळे कोणी असा आविर्भाव नाही ठेवला तर त्याच्याविषयी आदर नक्कीच समाजाला वाटेल दोघेही जणं दोघेही म्हणजे मी दोन व्यक्ती म्हणत नाही दोन बाजूचे विचारवंत लोक एकत्र बसून ह्या विषयातून मार्ग काढून तो कायद्याने टिकवून धरणं हे आवश्यक आहे कोण माघार घेऊन उपयोग नसतो संविधानात जे बसेल तेच होत असतं इथे माघार घेण्याचा काय उपयोग आहे संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे त्या चौकटीतच या गोष्टी होत असतात आम्ही कितीही लेखी शब्द देऊन उपयोग नसतो त्यामुळे माघार कोणी घेतली नाही घेतलीचा मुद्दा नसून आता एका विशिष्ट वर्गाला जर न्यूनबंड वाटत असेल तर ते नक्कीच त्याच्यावर रिॲक्ट करतील त्याच्यावर सरकारनी मायबापाची भूमिका घेणे आवश्यक आहे सगळ्यांनाच बसेल ना फक्त भाजपला कसा बसेल जर राजकीय वोट बँक म्हणून कोणी एकाकडे बघताय तर दुसरं दुसऱ्याकडे बघतंय एकदा भाजपला कसा पटका बसेल भाजपची याच्यामध्ये भूमिका भाजपची काय भूमिका याच्यामध्ये भाजपला फटका का असेल बाकी याच्यात भूमिकाच काही नाही मुद्दा सरकार आणि आंदोलक यांच्यामधला आहे त्याचा फायदा गैरफायदा कोणी घेत असेल तर ते चुकीचं आहे इकडे बघते जरा

ओबीसी समाज के हमारे भाई लक्ष्मण हाके और वाघ मारे ये अनशन पर बैठे थे इस अनशन के माध्यम से वो कुछ कहना चाहते थे और सरकार उनकी सुने वो उनकी इच्छा थी उन्होंने कुछ बहुत ही अहम दो तीन मुद्दे रखे हैं और उनके ऊपर उनको क्लैरिटी चाहिए और वो सरकार की तरफ से आनी चाहिए ऐसे उनकी अपेक्षा है हमने उनको मैं खुद उस अनशन को मैंने भेंट दी है और सरकार के डेलीगेशन आज मैंने सुना कि एक दस बारह लोगों का डेलीगेशन वहाँ गया है और उन्होंने एक आश्वासन उनको दिया है कि कुछ टाइम बाउंड पीरियड में मुझे जो समझ में आया है कि स्थगित हुआ है आंदोलन ये विराम नहीं हुआ है स्थगित हुआ है तो कुछ टाइम बाउंड पीरियड में अगर उनको इन चीज़ों का जवाब मिलता है तो उनका समाधान इसमें हो सकता है वैसे तो आरक्षण ये विषय संवैधानिक चौखट में लेने वाला कायदे से लेने वाला निर्णय है पेपर पे हम कुछ लिख के आरक्षण के बात का समाधान नहीं कर पाएंगे पर मैं हाके जी का अभिनंदन करूंगी वादमारी जी का अभिनंदन करूँगी क्योंकि उन्होंने जिस तरह से इस आंदोलन को रखा जिस तरह से उन्होंने अपनी बात रखी उस बात रखने में एक समझदारी थी सूझबूझ थी अभ्यास था और एक बहुत ही अच्छे सा, सात्विकता से उन्होंने इन विषयों को रखा है उन्होंने आह्वान किया है हम सब नेताओं ने आह्वान किया है कि कोई किसी को चोट नहीं पहुँचाए कोई आतंक की भूमिका न ले तो लोगों को सा, सामान्य नागरिकों को तकलीफ हो ऐसे कोई भी कदम ना उठाए तो इन चीज़ों से उनके बारे में उनका कद मेरे तो नज़रों में बढ़ गया है और मैं शुभकामनाएं देती हूँ कि आज जो डेलीगेशन वहाँ गया है वो डेलीगेशन उनका समाधान आज कर रहा है इसलिए उन्होंने अनशन पीछे लिया है पर वो जो स्थगित अनशन है वो कभी भी ना हो ऐसा समाधान उनको मिले और मैं ये भी आह्वान करती हूँ के दोनों ही आंदोलकों के अभ्यासपूर्ण बोलने वाले मुद्दे लेकर कुछ लोगों को साथ में सरकार बिठाएं, आमने सामने बिठाया और उसमें से कॉमन ड्राफ्ट तैयार हो और जिससे हम आगे बढ़े और वो कायदे से संवैधानिक तौर पर उसको आगे लेकर जाके इस बात का समाधान निकलना चाहिए दो छ महीने से मराठा आंदोलनकारियों ने यह भूमिका रखी कि ओबीसी की कोटे से ही आरक्षण चाहिए और उसको लेकर लगातार वो अनशन करते करते रहे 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 महाराष्ट्र के अलग अलग हिस्सों में गाड़ियां जलाते रहे, करते रहे। उसको कैसे देखती हैं और ओबीसी जब समाज कह रहा है कि मुझे अपना आरक्षण चाहिए तो उस पर भी कई लोग लगातार आपत्ति कर रहे हैं टीका टिप्पणी कर रहे हैं और सरकार से स्पॉन्सर्ड बता रहे हैं इन चीजों को कैसे देखती हैं और सामने चुनाव था चुकी लोकसभा का क्या उसके लिए पूरी एक कॉन्स्पिरेसी काफी समय से रची गई ताकि ओबीसी वर्सेस मराठा किया जा सके महाराष्ट्र में सारे सवालों के जवाब क्योंकि मैं इस कुर्सी पे बैठी हूँ आप मुझे ही पूछते जाएंगे इस कोई चीज में मैं बहुत छोटा हिस्सा हूँ इस राजनीति का ना वो ऐसे कोई पद और कोई अधिकार क्षेत्र में, में मेरा आ, मैं वहाँ नहीं हूँ मैं इतना ही कहूँगी कि उनको जो आरक्षण चाहिए वो आरक्षण ओबीसी समाज ने उसके बारे में कुछ भी आज तक वैसे प्रदर्शन नहीं किया था ओबीसी समाज ने कहा था ओबीसी समाज के आरक्षण को धक्का बिना लगाए उनको आरक्षण दीजिए जो कि जब हमारे मुख्यमंत्री थे देवेंद्र जी तब हमने दिया भी था पर वो बाद में नहीं टिक पाया और वैसे अभी 10 प्रतिशत आरक्षण मराठा समाज को दिया गया है उसका वो लाभ भी ले रहे हैं और उसके बावजूद वो ओबीसी में आरक्षण चाहते हैं इसके बारे में निश्चित तनावपूर्ण परिस्थिति होगी बहुत सारे समाज कोई वर्ग में आरक्षण मांगते हैं तो वहाँ जो ऑलरेडी आरक्षण में है वो तो उसको नहीं बोलेंगे आओ आपका स्वागत है वो तो असुरक्षित महसूस करेंगे ही क्योंकि एक रोटी अगर चार लोग खा रहे हैं और उसको आठ लोग खाने जाएंगे तो पेट तो किसी का भी नहीं भरेगा तो इसलिए इसमें कोई एक मार्ग निकालने की ज़रूरत है स्पष्टता से मार्ग निकालने की ज़रूरत है और जब भी ऐसे मुद्दे आते हैं तो उस पर राजनीति होती ही है उसमें कोई उसका फ़ायदा लेता है कोई उसका नुकसान भुगतता है तो ये वो समय की बात है पर इसको हमेशा की तरह इसको सुलझाने की जरूरत है हमारे महाराष्ट्र का एक अलग कल्चर है और इसको सुलझाने की जरूरत इसलिए है कि पीढ़ियों तक इसके जो घाव है ये और नासूर नहीं होने चाहिए ऐसे मेरी इच्छा है कौन कह रहे हैं? आपका क्या सवाल है ताई जा... नकी जाती जात जनगणना झालीच पाहिजे या मागणीचा आम्ही अनेक वेळा पुनर्विचार केलाय आणि आम्ही आताही ते करतोय त्याच्यामुळे विषयच मिळतात ना जेवढे आहे तेवढे समोर येऊ जात असं शिक्षण आता बघा मुंडे साहेब हयात नाहीत मुंडे साहेबांवर अनेक सभांमध्ये मी होते मुंडे साहेब नेहमी सांगायचे की राजकीय आरक्षणाची मराठा समाजाला गरज नाही कारण सर्व महत्वाचे पदांवर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे आमदार मराठा समाजाचे असतील अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस चाळीस खासदार त्यांचे असतील सगळ्या मार्केट कमिटीचे सभापती सगळे पंचायत समितीचे सभापती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जिथे आरक्षण नाही ते सगळं मराठा समाजाचे जर असतील तर त्यांना राजकीय आरक्षणाची गरज नाही त्यांच्या बाकी आरक्षणाला आमचा विरोध नाही हे मुंडे साहेबांनी म्हटलं हे आमचंही म्हणणे परंतु कुंडवीचे सर्टिफिकेट घेतल्यानंतर ह्या विषयांना मर्यादा येतात आणि त्यामुळं ज्यांचे सर्टिफिकेट ज्या जी आरप्रमाणे योग्य हो आहेत त्यांना दिले जावे ज्यांचे नाही आहेत तसे कुठले दाखले त्यांनाही दिले असं म्हणणं लक्ष्मण हाकेंचं असेल तर ते तपासून घ्यावं